देशभरात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांची मूर्ती स्थापना यानिमित्त संपूर्ण भारत देशात दिवाळी साजरी होत असताना प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्श यामुळे पावन झालेली नाशिक भूमी या ठिकाणी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभ मुहूर्तावर ओम साई एंटरप्राइजेसचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कूलर, वॉटर प्युरिफायर आणि होम अप्लायन्सेस विक्री, दुरुस्ती, सर्व्हिस उपलब्ध असणाऱ्या ओम साई एंटरप्राइजेसचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक नानासाहेब गीते, भूमिका गीते आणि सागर परदेशी यांनी दिली.
नमस्कार, मी नानासाहेब गीते. आज राम उत्सवाच्या निमित्ताने <clears throat> आपण ओम साई एंटरप्राइजेस या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे आणि मागील अठ्ठावीस वर्षापासून आपण ग्राहकांना तत्पर सेवा आणि चांगल्या प्रतीचा माल देत आहोत. आपण air conditioning, water cooler, deep freezer याच्यामध्ये मागील अठ्ठावीस वर्षापासून आपले काम आहे. सर्व्हिस पण आपली आहे स्वतःचीच असल्यामुळे इन हाऊस सगळं आपण ग्राहकांना उच्च प्रतीची सर्व्हिस देतो आणि यापुढेही देत राहणार. आणि प्रत्येकाने आपण एकदा तरी आपल्या शॉपला एकदा भेट द्यावी ही प्रत्येका माझ्याकडनं विनंती. प तसेच ब्लू स्टार या नामांकित कंपनीचा air conditioning, water cooler, deep freezer, Visi cooler, bottle cooler हे आपण विक्रीसाठी इथे उपलब्ध आहेत. आणि <clears throat> माझा पत्ता आहे इथला जुना गंगापूर नाका, चोपडा लॉन्ससमोर, गंगापूर रोड, नाशिक.
गीते. माझे वडील या फील्डमध्ये एक अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहेत आणि मी खूप प्राऊड फील करते की पप्पा आज आज या डिस्ट्रीब्युटरशिपपर्यंत पोचले आहेत. अशीच पुढे पप्पांची प्रगती हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, माझं नाव सागर परदेशी. अ, नानासाहेब गीते यांना मी मागच्या दोन वर्षापासून ओळखतो आणि त्यांचा प्रवास हा खूप खडतर झालेला आहे आणि इथपर्यंत ते पोचलेत आणि याच्या पुढे अजून त्यांनी जावं ही शुभेच्छा आणि ईश्वरचरणी प्रार्थना. त्याच्यासाठी धन्यवाद नाना काका.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.